तर नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या सगळ्या ताईंचं स्वागत आहे सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ या चॅनलमध्ये. तर सगळ्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे, छान छान असं आपल्या ऑनलाईन बिझनेसना खूप मस्त असा प्रतिसाद देत आहे, त्याच्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. तर पुन्हा आपल्याकडे दुबई गोल्ड रिस्टॉक झालेला आहे. पहा, मस्त अशा लॉंग गंठनच्या डिझाईन्स आहेत, अगदी सोन्यासारख्या हुबेहूब दिसणाऱ्या. लाईव्हमध्येच त्या दिवशी खूप साऱ्या डिझाईन्स बुक झाल्या, अगदी म्हणजे खूप साऱ्या डिझाईनचा तर स्टॉक आउट झाला, बऱ्याच ताईंना मिळालं नाही, तर आज पुन्हा रिस्टॉक झालेला आहे. डिझाईन आवडल्यास वरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲप मेसेज किंवा कॉल करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. काही शंका असेल तर वरती दिलेल्या व्हॉट्सॲपवरती कॉल करून तुम्ही तुमचे डाऊट क्लिअर करू शकता. खूप छान अशी ज्वेलरी आहे, अगदी तुम्ही ज्यावेळेस समोरच्याला सांगताल की हे सोनं नाही, त्याशिवाय समोरच्याला कळणार नाही की सोनं आहे की नाही, इतकी हुबेहूब दिसणारी आहे. तर आजकाल सोनं खूप महाग झालं आहे आणि प्रत्येकाची म्हणजे इतकी हे नाही आहे की सोनं खरेदी करण्याची, त्याच्यामुळे हे असं काही ज्यांच्याकडं ज्या प्रत्येक मैत्रिणींना वाटतं की सोनं घालावं, पण नसल्याच्या नंतर ऑप्शन नाही आहे, तर खूप छान असं ऑप्शन तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. म्हणजे एक सांगण्यात हे नाही, ज्यावेळेस तुम्हाला हातात हे पार्सल पोहोचल त्यावेळेस तुम्ही म्हणताल की खरंच ताई एकदम सोन्यासारखंच दिसतंय. पण याची थोडीशी काळजी तुम्हाला घ्यावी लागणार. काळजी काय की ठेवताना याला तुम्हाला व्यवस्थित केअरफुली ठेवावं लागणार. जो बॉक्स आम्ही देऊ त्या बॉक्समध्येच एका पॉलिथिनमध्ये ठेवायचे. कुठंही म्हणजे घालून झाल्याच्या नंतर इकडे तिकडे फेकणं किंवा इकडे तिकडं अडकून ठेवणं, काय होतं बाहेरच्या वातावरणात ना दुबई गोल्ड खराब होतं. त्याच्यामुळे एक बॉक्समध्ये प्रॉपर याला एका पॉलिथिनमध्ये किंवा मग एखाद्या सॉफ्ट अशा कॉटनच्या कॅरी बॅगमध्ये जरी, सॉफ्ट अशा कॉटनच्या बॅगमध्ये जरी ठेवलं, कापसामध्ये ठेवलं तरी ही म्हणजे ही जी ज्वेलरी आहे ही अनलिमिटेड टाईम म्हणजे जोपर्यंत लॉंग लास्टिंगला लाईफ टाईम ही चांगली राहील. पण काळजी जर नाही घेतली तर मग खराब होण्याची शक्यता आहे. काळजी जर घेतली तर लाईफ टाईम हिचा काही कलरची वगैरे सगळी गॅरंटी आहे, आहे तशीच राहणार. आणि सगळी ज्वेलरी म्हणजे रेटमध्ये आहे, असं पॉकेट फ्रेंडली रेटमध्ये आहे, जास्त नाही. नाही तर लॉंग गंठनचे जे 1 ग्रॅम आहे त्याचीच बाहेर मार्केटमध्ये 2500 3000पासनं पुढं स्टार्टिंग रेंज आहे. पण आपल्याकडं मिनी गंठन अक्षरशः 1100 रुपयापासून स्टार्ट आहे आणि लॉंग जे आहे ते लॉंग जे गंठन आहे तर ते 1500 रुपयापासून स्टार्ट आहेत. आता हे जे मागचे गंठन गेले ते फक्त 1100चे आहेत मिनी गंठन, आणि हे जे गंठन तुम्हाला दिसतंय हे 1500 रुपयाचं आहे. पहा, कमीत कमी प्राईजमध्ये आपण अवेलेबल केलेलं आहे. आणि याच्या मागचे जे होते पूर्ण पट्टीमध्ये ते 1750 रुपयाचे आहे. तर म्हणजे एकदम अफोर्डेबल प्राईज आम्ही हे केलेली आहे. ज्या ताईंना घालण्याची आवड आहे, आता लग्न सराईचा सीझन आलेला आहे तर सगळ्यांना ज्वेलरी घालावं वाटते. मॅटमध्ये पण आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहेत आलेलं आहे. तर आता नेक्स्ट टाईम आपण मॅट लॉन्च करूयात, मॅटचा एक व्हिडिओ बनवूयात. पण ज्यांना हे सोन्यासारखे दिसणारे दागिने आवडतात तर त्यांनी वरती दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती बिंदास डोळे झाकून ऑर्डर बुक करा. एक 8 दिवसाच्या आत तुमचं पार्सल तुमच्या हातामध्ये येईल. पार्सलचा अनबॉक्सिंग करतानाचा व्हिडिओ कंपल्सरी आहे, जेणेकरून काय आहे की कुरिअरमध्ये काही प्रॉब्लेम झाला, आदळापट झाली, तुटलं फुटलं तर तुम्हाला ते एक्सचेंज करून मिळेल. सेम पीस पाहिजे तर सेम मिळेल किंवा दुसरं पाहिजे तर दुसरं मिळेल. पण फक्त तुम्हाला व्हिडिओ कंपल्सरी आहे आणि लगेच 2 दिवसाच्या आत तुम्हाला ते पार्सल तिकडनं डिस्पॅच करायचं. असं नाही की 8 दिवस घरात ठेवून मग 8 दिवसांनी टाकायचं, अजिबात नाही. राणी हारामध्ये पण आपल्याकडे छान अशी व्हरायटी आलेली आहे. पेंडंटची चमक पाहू शकता तुम्ही, साखळीची क्वालिटी पाहू शकता. अगदी सुंदर असे मंगळसूत्रांचं कलेक्शन आलेलं आहे. युनिक आणि मेन मीन्स ट्रेंडी, आता सध्याचाच ट्रेंड आहे. Ranihar पाहू शकता, अगदी म्हणजे सोन्याच्याच डिझाईनमध्ये आहे. हा सुद्धा आपल्याकडे रिस्टॉक परत झालेला आहे. त्या दिवशी लाईव्हमध्येच खूप सारे बुकिंग झाले. आता 2 दिवसापूर्वी हा परत पुन्हा रिस्टॉक झाला आहे. त्याच्यानंतर राणीहारामध्येच पहा नेक्स्ट डिझाईन. अगदी Ranihar सुद्धा आपले 2000, 2100, 2300 याच रेंजचे आहेत ताईंनो, जास्त काही कॉस्टली नाही आहे. याचे सुद्धा कानातले वगैरे पहा सुंदर आहेत. हा सुद्धा पुन्हा पहा नेक्स्ट डिझाईन. पट्टीची बारकाई तुम्ही डिझाईन पाहू शकता किती सुंदर आहे आणि कानातल्याची डिझाईन पाहू शकता, अगदी मस्तच आहे. याची सुद्धा प्रत्येक राणी हारावरती कानातले मिळणार आहेत. आणि लवकरच आता संक्रांत सुद्धा येत आहे, तर संक्रांतीसाठी जर आवडल्यास ऑर्डर नक्की बुक करा. आणि लवकरच आपण युनिक डिझायनर आणि ट्रेंडी साड्यांचं कलेक्शन सुद्धा लॉन्च करणार आहोत. तर sakkhhyabahinifationstudioला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून काय आहे की नवीन नवीन ज्वेलरीचंच कलेक्शन तुम्हाला पाहायला तर मिळेलच, पण नवीन ट्रेंडी आणि युनिक साड्यांचं सुद्धा लवकरच कलेक्शन नक्कीच पाहायला मिळणार आहे.